हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर जानेवारी महिना आणि आमच्या घरातले बड्डे सोबतच सुरू आणि जानेवारी महिना शेवटपर्यंत होईपर्यंत बड्डे आमचे संपत नाहीत, एवढे बड्डे आमच्या घरातलेच असतात. तर आता त्याच त्यातल्या एका पहिल्या बड्डेला मी चालले. भाऊजींचा बड्डे आज. Many many happy returns of the day. त्यांना शुभेच्छा देऊया, तुम्ही पण द्या. आणि आता चालली आहे माझी तयारी तिकडे जायची. समीक्षा आवरलं का? रुपालीने फोन केला होता, आईंनी पण सांगितलं, आई आल्या होत्या, प्रांजल आली होती, त्याने सांगितलं की बड्डे आहे या. तर म्हटलं ठीक आहे, आता चाललो आहे आम्ही बड्डेला. तर सगळं आवरलं आधी काम वगैरे सगळं, भांडे थोडेसे कपडे होते पोरांचे शाळेचे, तर मग ते सगळे केले आणि आता आम्ही निघालोय. तर आता चला बड्डेला जाऊया, भेटूया बड्डेला, बड्डेच्या <laughs> भेटूया बड्डे बॉयच्या घरी.
बड्डेला तिकडे
चला समीक्षा बास.
झालं झालं.
हां चल चला, बाय. आले चालतोय आता आम्ही सगळेजण आलेलो आहे चालत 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 चालत. आता एवढा मोठा डोंगर चढायचा, एक दोन तीन, तिसरा माळ, एवढा डोंगर चढायचा वरती.
अरे यार,
क्या हुआ
एवढं वर चढायचा.
मग काय नको असू द्या.
आता वायफाय बंद करू.
आता आम्ही आलेलो आहे घरी. काय झालं?
भुकू जाते.
आम्ही आलोय घरी आणि आलो तर काय बाई, हे बघा रुपाली मेकअप करून रेडी झाली.
नकली आहे ना? मी म्हणते आपलीच आहे. नाही, रेडी झाले मी तर.
मम्मा,
ओ हो.
पहिल्यांदाच केला ना असा मेकअप, पार्लर वालीकडनं पहिल्यांदाच केलाय आणि मी तर अजून नाही पण पण दिसतोय चांगला.
हो, असं पहिल्यांदाच केलं. तुमचा आहे आता.
मम्मी,
छान दिसतोय ना?
हम्म दिसतोय चांगला
मम्मी,
काय भुतुडा झालाय.
दिसतोय. हेअरस्टाईल पण दिसते चांगली. पहिल्यांदाच केलं असं भांग पाडून है ना,
माझ्या
हा.
छान.
आणि हा पाठी बघा, पाठी
हे वर लावायला पाहिजे होतं का?
काय
इथं लावायला पाहिजे होतं का? हे हे वालं का खाली आलंय?
आहे
खाली आलाय.
खाली आलंय ना, इथं लावलं असं.
बघा हे. मम्मा, मम्मा,
केसांची हेअरस्टाईल पण केली है ना, आणि प्रांजल पण रेडी झाली. बघू दाखव तू हेअरस्टाईल कर ना अशी छान, क्लिप वगैरे
हा ना करते मला हे गेले.
अगं बस ना हे.
क्लिप लाव. आ, बास झालं, हे नको घालू, त्याच्यावर मॅचिंग नाही दिसत ना, बस या
हा, एवढं कशाला?
अरे मी हे घरातलं बोल.
गळ्यातलं म्हणती का ती.
गळ्यातलं का? अच्छा,
तर आणि प्रिशा पण छान मेकअप केला प्रिशानी, एकदम छान. अशा आली तर बघती. <laughs> कुठे गेली आता प्रिशा?
तिचा मेकअप बघा.
ए प्रिशा, हे बघा.
तिचा मेकअप
बघा ती.
वाव, छान दिसती.
अहो तिचा मेकअप त्यांनी केला नाही ना, तर मला मागापासून तर तुझा घाण मेकअप केलाय.
ही म्हणती होय.
हा.
अयो, हिला कळत एवढं.
हा.
हा, तिला लय ना.
मम्माचा मेकअप कसा केलाय?
मम्मा, हे बघ.
मम्माचा कसं केलाय?
सांग.
आता छान.
मम्माचा कसं केलाय मेकअप? मम्माचा कसा केला मेकअप?
छान आहे का घाण आहे?
छान.
छान आहे.
छान
घाण.
आणि तुझा तुझा नाही केला मेकअप?
हा केला.
नाही, त्या पार्लरवालीने मेकअप नाही केला. मग त्यांना म्हणायचं ना, माझा का नाही केला,
त्यांना म्हटलं
है की नाही?
नाही, तिला लाज.
हो, त्यांना म्हटलं खोटं खोटं टॅप टॅप करा म्हटलं, मग केला.
हा, नाही तर रुसलीच असती.
हा.
आपण उद्या करू. हा, तुझा पण करू हा उद्या, ठीक आहे.
अरे, उद्या तर उद्या तर माझा डान्स आहे.
चला आता तयार झाली.
काय?
मग अशी चांगली साडी घातलेली मी, तो बघितला रील रेडवाले, आणि व्हिडिओ कॉल मध्ये पण बघितलं ना, चांगली दिसत होती.
हम्म. हा हा हा.
ही पोरीने बदलायला लावली साडी.
पिंक घाल म्हटली मला.
सगळे पिंक पिंक आहेत, मग तू पण घाल है ना.
कवाची आई कशी रुसून बसली होती.
रुसून बसली डायरेक्ट ग बाई.
हा.
पण दिसतंय बरं का छान आहे. म्हणजे पार्टी वेअर असलं ना ते कोणत्या पण पार्टी वेअर साडीवर छान दिसतं.
छान वाटत.
हा दिसतं, ह्याच्यावर पण छान दिसतंय.
मग म्हटलं हीच घाला.
हा तर चला आता
अजून निघा नाही चाललंय आता आवर आवर.
आणि हे बघा मेकअप, डोळ्याला बघा काय तर काळ्या काळ्या लावल्या आयशॅडो.
आवरावर चालू. आय शॅडो लावलेत ग ते, उद्या तुला लावायचंय.
उद्या प्रांजलची
नाही.
लावलंय ना, आज लावलंय ना, लावलंय ना तू पण.
गॅदरिंग आहे.
उद्या प्रांजलची गॅदरिंग आहे बरं का. प्रांजलच्या गॅदरिंगला लवकर सगळ्यांनी या, है ना.
हो, चार साडेचार वाजता.
तो कशी बघते डान्स करणार ना.
म्हातारीचा गेटअप आहे तिचा.
हा.
आणि मला मला तर आता मी म्हणलं बाई इथंच आहे का घर, विसरल्यासारखं झालंय म्हणलं. आणि नंब हा नंबर बघितला, म्हणलं हा हेच आहे.
लय दिवस झाला आल्या नाही ना. किती दिवस, पाच सहा महिने झालं.
किती?
नाही एवढे नसेल, तीन महिने झाले असतील, तीन.
तीन महिने.
तीन महिन्यात कोण विसरत?
<laughs> वेगळं दिसायला लागलं ना
वेगळं तरी कधी आले तरी लय दिवस झाले.
दिवाळीच्या आधीच.
हे बघ हे. याने
तरी कधी ग? नाही दिवाळीच्या पण नाही, य- आम्ही ह्याला पण नव्हतो ना आलो.
दीदीच्या बर्थडेच्या वेळेसची गोष्ट आहे.
लय दिवस झाला आली नाही.
हा
केक आणला होता बघा आपण, म्हटलं चला तुम्ही दुपारून घरी.
दीदीच्या बड्डेला आलतो आम्ही.
दीदीचा बर्थडेचा केक होता नव्हतोय म्हटलं. दीदीला म्हटलं चल चल, दीदी नव्हती येत तयार होती इकडे यायला.
हा
तवा चालते ना.
दीदीचा बड्डे ऑक्टोबर मध्ये होता.
आणि हे बघा मेकअप.
मग तवा
हा ना. नाही, भाऊजींच्या बड्डेला.
मम्मा.
भाऊजींचा बड्डे कुठं झाला?
हा बरोबर बरोबर.
इथंच झाला ना, तेव्हा आले भाऊजींच्या बड्डेला दोन तारखेला आलते.
हा हा हा.
अंकल.
पण दीदीचं ऑक्टोबरला ते
मग तुम्ही तिकडं आलतात ना,
मग त्याच्या दुसऱ्या दिवशी
काय झालं तर नाही आठवण आहे मला.
दुसऱ्या दिवशी मी आलते नाही का, मग मी घरून आले तुमच्या इथून आणि मग तुम्ही बोलले, मी दीदीला म्हटलं चल दीदी तिकडे चला, आज सुट्टी इथं.
हा,
तुम्ही बोलले रे.
आई करते तिथं, आई करते तिथं
बर्थडे बॉय.
चहा.
चहा,
बर्थडे बॉय, बर्थडे पप्पा बोलले बर्थडे
अक्कासाठी चहा. हा, मी पण म्हणलं बड्डे बॉयला जायचं, बड्डे बॉयच्या घरी जायचे.
बर्थडे बॉय. ते म्हणतात, काय लहान लेकरासारखे सगळे शुभेच्छा द्यायला लागले.
इकडून बघू दाखव, अशी दाखव, अशी लाईटीनं.
लय असं फाटल्या.
नाही नाही, चांगला दिसतो, छान दिसतो.
दे.
करत जावा कधीतरी असा, करत जावा कधीतरी.
छान आहे. हा आपल्याकडं कुठं तोड झालाय आपला ते प्रोडक्ट.
आणि पुन्हा मम्माच्या बर्थडे.
नाही, पार्लरमध्ये जाऊन है ना.
हा सखीने कधी केला आपण एवढं? कट करा ते, ते बोललेलं कट करा.
थांबा. नाही, कधीतरी करत जावा म्हणजे कसं.
सखीकडे जाऊ आपली जी रेग्युलरची पार्लरवाली तिच्याकडे.
हा हा, कधी पण म्हणजे पण ते पैसे पण घेतात आणि तर असं वाटतं की नको एवढं हे करण्यापेक्षा आपलं घरीच करू, असं पण वाटतं.
हम्म दोन तास गेले.
दोन तास गेले वय,
हम्म तीन वाजता आले त्या त्या
आणि मग पाचला गेले.
मग पाच वाजता मेकअप झाला.
अरे बापरे, मग साडी बिडी घालून रेडी होती तू?
नाही नाही, तिथं आलो घातली मी
मग त्याच्यामुळेच टाइम गेला असेल ग. प्रिशा चला आता आवरायचंय ना.
साडी, काही लगेच घातली मी.
साडी लगेच घातली, साडी नेसून दिली का?
हा नाही, साडी मी नेसली आणि वन साइड पिन होत फक्त.
हा हा. प्रिशा काय करते? कुणाचा बर्थडे प्रिशा?
मम्मा, केसाला सेंट लावलंय का? पप्पाचा.
पप्पांचा बर्थडे. तू मग विश केलं का? काय बोलली? इकडे बघ, काय बोलली सांग ना. तुला मोकळं केस वाटलं कसं तरी वाटतंय का? नाही ना, असे गरम गरम झाल्यावर नाही ना?
नाही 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 वाटत आहे. म्हणजे जे असे हे गोल गोल झालेत ना म्हणून नाही वाटत.
करली.
केला.
वाव, छान आहे तुझी फ्रॉक. वाव, किती छान आहे, किती छान फिरती है ना, लय मस्त आहे. कुणी घेतली? कुणी घेतली? मम्माने घेतली. अगं बया, मला पप्पी देते तू? <laughs> चला, माझा नंबर कधी आहे मेकअपचा?
संक्रांतीच्या दिवशी
बया, मला असं वाटतं की न ह्यो थर चढवल्यावर ते आपल्या उगाच चेहऱ्याचं वाटोळ व्हायला नको.
एक दिवस आपण कुठं सारखं करू.
मग तेच नाही, एक दिवसाने पण होईल ना. आपण एवढं एवढं नाही ना प्रोडक्ट वापरत,
भारी वाटत नाही, त्यांच्याकडे लय असते.
हा घेते ना.
आहे की नाही? त्याच्यामुळं पण दिसतंय चांगलं, पण त्याचे इफेक्ट त्याला घाबरते मी, बाकी नाही.
चहा प्यायचा कोणाला?
तुमच्या याच्यावर उलट भारी वाटत.
अ, शीतल घे ना चहा थोडा.
नको नको, मला जेवणच नाही जायचं.
धर घे, आण तुझं काय ते.
तुमच्या याच्यावर.
माझ्या याच्यावर चांगला दिसन कसला.
धर.
तुम्हाला घ्या चहा.
नको नको, मला जेवण नाही जायचं परत. तर चला आता बाय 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 कर आई, करा तुम्ही पण bye bye
हा.
Bye bye.
Bye bye.
<laughs>
Bye.